नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार घराचे मेन गेट कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर पूर्वेकडे तुमचं घराचं मेन बाजू असेल, म्हणजे पूर्वेकडे जर मेन गेट करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही कुठे करू शकता. आता तुमचं घराचं म्हणजे तुमच्या जागेचं जेवढे माप आहे तुम्हाला त्याचं नऊ भाग करायचं आहे. ही पूर्व दिशा आहे आणि हा कोपरा ईशान्य कोपरा आणि हा कोपरा आग्नेय कोपरा आहे. तुमचं जागेचं जेवढे माप आहे तुम्हाला नऊ भाग करायचे आहेत. नऊ भाग केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल तुमचं जागेचं किती जरी माप असेल तुम्ही नऊ भाग करा. नऊ भाग केल्यानंतर तुम्हाला मेन गेट कुठे करायचे ते लक्षात येईल. मित्रांनो, हे एक ते नऊ भाग आपण केलेला आहे, ठीक आहे. हा पूर्व दिशा, ईशान्य कोपरा आणि आग्नेय कोपरा. नऊ भाग केल्यानंतर तुमचं ईशान्य कोपऱ्यातले जे दोन भाग आहेत, एक आणि दोन, इथे घराचं मेन गेट कधीही करू नका. जिथे तीन, चार, पाच, सहा, सात या ठिकाणी तुम्ही घराचं मेन गेट करू शकता. जर पूर्वेकडे तुमचं घराचं मेन बाजू असेल तर. आग आग्नेयच्या कोपऱ्यामध्ये आठ आणि नऊ नंबरमध्ये कधीही घराचं मेन गेट करू नका. समजले मित्रांनो? पूर्वेकडे जर तुमचं घराची मेन बाजू असेल तर तीन, चार, पाच, सहा, सात या ठिकाणी तुम्ही घराचे मेन गेट करू शकता. त्यानंतर जर तुमचं दक्षिणेकडे दक्षिणेकडे जर घराची मेन बाजू असेल तर तुम्ही घराचं मेन गेट कुठे करू शकता? आग्नेय कोपरा आणि हा नैऋत्य कोपरा. आता तुम्हाला काय करायचं आहे, येथे सुद्धा तुम्हाला नऊ भाग करायचे आहे. म्हणजे तुमचं चारी बाजूचं जे माप आहे त्याचं तुम्हाला नऊ भाग करायचे आहे. म्हणजे तुम्हाला एक करेक्ट मित्रांनो मेन गेट कुठे करायचं आहे ते तुम्हाला समजणार आहे. समजलं? हे सुद्धा आपण नऊ भाग केलेले आहेत. आता तुम्ही जे नैऋत्य कोपऱ्यामधले एक, दोन, तीन, चार, पाच या ठिकाणी तुम्ही मेन गेट करू नका. रेड कलर मध्ये दिलेले इथे मेन गेट करू नका. सहा किंवा सात नंबर मध्ये तुम्ही करू शकता. आणि इथे मित्रांनो आठ आणि आठ नंबर जे दिलेला आहे म्हणजे ते आठ नंबर मध्ये शक्यतो तुम्हाला इथे जागा नसेल, ग्रीन मध्ये जर जागा नसेल तर शक्यतो इथे करू शकता तुम्ही आठ नंबर मध्ये. पण रेड कलर मध्ये जे दिलेलं आहे तिथे कधीही करू नका मित्रांनो. समजले? जे तुम्हाला जर सहा आणि सात नंबर मध्ये जागा नसेल तर आठ नंबर मध्ये शक्यतो करू शकता. पण सर्वात बेस्ट सहा ते सात जे नंबर आहेत तिथे तुम्हाला करण्यासाठी एक नंबरचं बेस्ट ठिकाण मानलं जातं, जे तुम्हाला ग्रीन कलर मध्ये. समजलं मित्रांनो? त्यानंतर जर समजा पश्चिमेकडे जर जागा असेल, तुमचं घराचं मेन बाजू पश्चिमेकडे असेल तर तुम्ही कुठे करू शकता? येथे सुद्धा तुम्ही नऊ भाग करू शकता. नऊ भाग केला तर नैऋत्य कोपरा आणि वायव्य कोपरा. आता नैऋत्य कोपऱ्यामधील एक, दोन, तीन या ठिकाणी मेन गेट करू नका. चार, पाच, सहा, सात या ठिकाणी तुम्ही मेन गेट करू शकता. आणि या ठिकाणी जर जागा नसेल, चार, पाच, सहा, सात जागा नसेल तर येथे तुम्ही करू शकता आठ आणि नऊ नंबरमध्ये करू शकता. समजले मित्रांनो? फक्त रेड कलरमध्ये जे दिलेलं आहे तीन, दोन, एक या ठिकाणी मेन गेट करू नका. समजले मित्रांनो? त्यानंतर जर उत्तरेकडे उत्तरेकडे जर तुमचं घराची मेन बाजू असेल तर मेन गेट कुठे करू शकता? आता वायव्य कोपरा आणि ईशान्य कोपरा. आता वायव्य कोपऱ्यामधील आठ आणि नऊ नंबर आहे, येथे तुम्ही करू नका. शक्यतो तुम्हाला सात, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन या ठिकाणी तुम्ही मेन गेट करू शकता. फक्त आठ आणि नऊ नंबरमध्ये इथे जागा नसेल तुम्हाला, समजा इथे जागा नसेल तुम्हाला तीन, चार, पाच, सहा, सात या ठिकाणी जागा नसेल तर या ठिकाणी फक्त तुम्ही करू शकता आठ आणि नऊ नंबरमध्ये. समजले मित्र? एक आणि दोन नंबरमध्ये करू शकता. जेथे तुम्हाला हिरव्या कलरमध्ये दिलेलं आहे तेथे तुम्ही मेन गेट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त रेड कलरमध्ये जे दिलेलं आहे तिथे तुम्ही मेन गेट कधीही करू नका. आणि जर तुम्हाला हिरव्यामध्ये जे दिलेलं आहे तिथे जागा नसेल तर शक्यतो इथे तुम्ही करू शकता. समजले मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.